आणि काल आमच्या मित्रांनी काही मोर्चा आणला होता, पण मी तुम्हाला सांगतो, परवा आणला होता, ते गावकरीच आहे, त्याच्याबद्दल नाही. पण आमचं म्हणणं आहे, त्यामुळे कुस्ती आम्ही लावली आणि कुस्तीचं मैदान सुद्धा आम्ही जिंकणार आहे, हे पण या निमित्तानं सांगतो. कुस्ती आम्ही तुमच्याबरोबर लावली, स्वतंत्र लावली, कारण 15 दिवसापूर्वी आम्ही, 20 दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी मी, कमलाकर भाऊ आणि किशोर गंगाळ आणि व्यापारी साहेबांकडे गेलो. साहेबांना सांगितलं काय केलंय, नाहीतर आम्ही काय करतो, साहेबांना संस्थान बचाव, आमका आमका हटाव, असं आम्ही पहिली घोषणा केली. पण ती घोषणा यावेळी मला यावं लागेल. जेव्हा गेट खुलं होईल तेव्हा तुम्हाला यावं लागणार आहे. 8 दिवसात का 15 दिवस देऊ साहेबांना परत पुढे भांडायचं होतं. इथं असलेले अधिकारी आपण सोडून बाकीचे अधिकारी फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या काढा लावत्या आणि आपल्याला वेगळं नियोजन करतात. त्यामुळे आम्हाला आपल्या शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी व्यापारी असोसिएशन आणि सर्व पक्षाचे मान्यवर यांच्या माध्यमातून भव्य मोर्चाचं आयोजन करीत असताना या मोर्चाला उपस्थित असलेले आपल्या सर्व संस्थांचे कार्यकारी अधिकारी वकील साहेब, त्याचप्रमाणे माळी साहेब आणि उपस्थित सगळेच व्यापारी, सगळे ग्रामस्थ, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियावाले यांचा मनापासून मी स्वागत करतो. मागण्या सोप्या आहेत साहेब, मागणी काही जास्त नाही आहे आणि त्या मागण्या तुम्हाला मान्य करायच्या आहे. मागण्या अशा आहे, आमचं सातत्यानं म्हणणं आहे का शिर्डीचे चारही गेट खुले झाले पाहिजे, झाले पाहिजे का नाही? अरे झाले पाहिजे का नाही? फक्त आत गेला पाहिजे आणि बाहेर आला पाहिजे, एवढं सोपं साधं गणित आपल्याला करायचं आहे. कारण इथं असलेले अधिकारी आपण सोडून बाकीचे अधिकारी फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या काढा लावत्या आणि आपल्याला वेगळं नियोजन करतात. त्यामुळे आम्हाला शिर्डी करायला त्रास होतो. होतो का नाही त्रास आपल्याला? कारण आमच्या बापदादाचे मंदिर आहे ग्रामदैवत, त्याच्यामध्ये शिर्डी मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळ्या प्रकारचे मंदिर आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमच्या लोकांची अडवणूक केली जाते. या आमच्या ग्रामस्थांना साधं सोपं दर्शन घेता आलं पाहिजे. जसं कोविडच्या अगोदर दर्शन चालू होतं त्याप्रमाणे दर्शन घेता आलं पाहिजे का नाही? कोविडच्या अगोदर दर्शन चालू होतं का नाही? मग साहेब तुम्ही आता आम्हाला विनंती करायची आहे, इतकं सोपं साधं असताना चारही गेट खुले केले पाहिजे. 15 दिवसाच्या आत जर नाही खुले केले तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही आपल्या गेट समोर करणार आहे आणि उपोषण करणार आहे. आंदोलन म्हणजे उपोषण करणार आहे. ते उपोषण सोडायला सुद्धा तुम्हाला यावं लागेल. जेव्हा गेट खुलं होईल तेव्हा तुम्हाला यावं लागणार आहे. 8 दिवसात का 15 दिवस देऊ साहेबांना परत पुढे भांडायचं होतं.
आणि साहेब, लाऊड काउंटरचा जो विषय होता तो प्रत्येक ठिकाणी बाहेर गेटच्या ठिकाणी लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? लाऊड काउंटर चालू केलं पाहिजे का नाही? फेरफारची व्यवस्था केली पाहिजे का नाही? साहेब, हा जनतेचा आवाज आहे, हा भक्तांचा आवाज आहे. हे कुठले लोक बाहेरचे नाही आहे, हे स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक प्रतिनिधी आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे गेट सगळ्यात सोपं चालू झालं पाहिजे, अशी आमच्या प्रकारची भावना आहे. आणि काल आमच्या मित्रांनी काही मोर्चा आणला होता, पण मी तुम्हाला सांगतो, परवा आणला होता, ते गावकरीच आहे, त्याच्याबद्दल नाही. पण आमचं म्हणणं आहे, व्यापाऱ्यांसाठी आम्ही हा मोर्चा आणला. आमचं म्हणणं आहे, कुस्ती आम्ही लावली आणि कुस्तीचं मैदान सुद्धा आम्ही जिंकणार आहे, हे पण या निमित्तानं सांगतो. कुस्ती आम्ही तुमच्याबरोबर लावली, स्वतःबरोबर लावली, कारण 15 दिवसापूर्वी आम्ही, 20 दिवसापूर्वी, 1 महिन्यापूर्वी मी, कमलाकर भाऊ आणि किशोर गंगाळ आणि व्यापारी साहेबांकडे गेलो. साहेबांना सांगितलं चारी गेट खुले करा. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांची बैठक झाली. व्यापाऱ्यांच्या बैठकीमध्ये असं ठरलं, आपल्याला शुक्रवारचा दिवस दिला पाहिजे आणि शुक्रवारी सगळे व्यापारी गावकऱ्यांना निरोप देऊन आपल्या समोर चर्चा करायची, असं ठरलं होतं ना साहेब? आम्ही चुकीचं बोलणार नाही, चुकीचे बोलायची सवय नाही आम्हाला. काही लोक नुसते येतात आणि नुसते आंदोलन करत्या आणि नुसते कागद देत्या आणि निघून जात्या. आमचं म्हणणं आहे, गेट खुलं झालंच पाहिजे का नाही? चारी गेट खुलं पाहिजे का नाही? दारू काउंटर झालं का पाहिजे? हे सगळं करत असताना साईबाबा संस्थांचं पहिलं इतकं चांगलं होतं का साईबाबांच्या पेटीमध्ये भरभरून दान यायचं. आता साईबाबाच्या पेटीत का दान येत नाही? कारण भक्तांना इथं अडवणूक केली जाते, भक्तांना कुठल्या प्रकारची व्यवस्था दिली जात नाही. एकदा भक्तामध्ये आला तर परत त्याला आतमध्ये येत नाही, इथं नामस्मरण करावं लागतं, सत्यनारायण पूजा केली जाते, मंदिरात त्याला वाटतं की बाबांच्या समोर बसलं पाहिजे. अशा प्रकारची प्रत्येकाची भक्ताची भावना आहे आणि त्यासाठी आपण चारही गेट खुले पाहिजे, ही सातत्याने आमची मागणी आहे. दुसरे भाऊ कुठे? हे व्यापारी आहे, हे व्यापारी आतापर्यंतच्या 25 वर्षाच्या राजकारणात हे व्यापारी कधी पण काही मोठ्या ठिकाणी आलेले आहे, पण आज पहिल्यांदा व्यापारी आले. व्यापाऱ्यांचं सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. साहेब, तुम्ही आता मनामध्ये असं आला का आपल्याला आज संध्याकाळीच गेट खुलं झालं पाहिजे. आता नको, 15 दिवस नको, आज संध्याकाळी बाबाची आरती संपली की तुम्ही आम्हाला बोलवा, व्यापाऱ्यांना बोलवा आणि आमच्या नाही तर तुमच्या हस्ते ती चावी खोलून द्या, असं आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? पहा साहेब, किती प्रेम करतात, किती आमचे सिडीकर प्रेम करतात. बाकीचे कोणी जर अधिकारी असले ना, आमचे लोक एवढं प्रेम करीत नाही, आमचे लोक वेगळं काहीतरी करतात होत्या. पण आज सगळ्यांनी सांगितलं आपले साहेब आहे, आपल्यासाठी त्यांच्या भावना आहे, म्हणून ते गेट खुलं करतील का नाही? खुलं करतील. मी त्यांना आश्वासन दिलं खुलं करतील. माझ्या साहेबांना सुद्धा सांगितलं, मला खुलं करणार. त्यामुळे मी साहेबांना सांगतो, माझ्या प्रकारचा रिपोर्ट देतो आणि संध्याकाळच्या आत गेट खुलं करा असं माझं विनंती आहे.
आणि आज तर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, स्वयंस्फूर्तीने सगळे दुकानदार आलेले आहे. सगळे मार्केट बंद आहे काही ठिकाणी, तुम्ही जाऊन पहा, न सांगता बंद आहे. फक्त आम्ही काल व्हॉट्सअपवर केलं, सगळ्या सर्व जाती धर्माचे सर्व धर्म समभाव सप्तमलिके हा संदेश देणारे बाबांच्या नगरीमधून अशा प्रकारचा पहिल्यांदाच संसद येणार आहे, येतील जातील, पण हा मोर्चा पहा, या लोकांच्या सगळ्यांच्या भावना पहा, चेहरे पहा, ही सगळ्यांची कळकळ आणि जे सगळं प्रेम तुमच्याबद्दल अटकलेलं आहे. नाहीतर आम्ही काय करतो, साईबाबा संस्थान बचाव, आमका आमका हटाव, असं आम्ही पहिल्यांदा घोषणा केली. पण ती घोषणा यावेळेस करणार नाही. आम्हाला सुधारांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली तर अशा कुठल्या प्रकारचं बोलायचं नाही. साहेब, आम्हाला वाटतं का भविष्य काळामध्ये साहेबांनी गेट खुला करून दिल्यानंतर साहेब भविष्य काळामध्ये जिल्ह्याच्या कलेक्टरमधून यायला पाहिजे अशा प्रकारचे आमचं आम्हाला एवढा मोठेपणा कशासाठी साहेब? म्हणजे आज निर्णय घेतलाय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आता दिवस ठेवला, हे सगळं झालं, सगळे व्यापारी सांगतील, आम्ही सांगतो. आणि ती CISF ही यंत्रणा आहे, ती यंत्रणा आम्हाला शिर्डीकरांना मान्य आहे का? अरे मान्य आहे का? शिर्डीकरांना CISF ही यंत्रणा मान्य नाही. तुम्हाला ती आणायची असेल बस स्टँडला ठेवा, 500 रूम ठेवा, 1000 रूम ठेवा, नगरमध्ये रोडला, आणि तिथं ते बळ वापरा आणि तिथली गुन्हेगारी नष्ट करण्याचं काम त्यांना द्या, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही आता हे CISF आणूच नका. आणि एवढे चांगले संस्थांची संरक्षण यंत्रणा आहे, इतकी चांगली आहे का? आमचे साहेब काय दुसरे कोणी लागले का? त्यांचं प्रत्येक वेळेस चेकिंग करायची, सोप्या सोप्या गोष्टीच आहे. आता चपलाचा कोणीतरी अधिकारी निर्णय घेतला, ते गेले निघून, तर चपला बाहेर ठेवायच्या, VIP लोकांना वेगळी ट्रीटमेंट द्यायची, सर्वसामान्य माणसाला वेगळी ट्रीटमेंट द्यायची, सगळ्यांना ट्रीटमेंट सारखी सारखी द्या. येणारा साहेब फक्त तुमच्यासाठी सगळ्या सारखा आहे आणि बाबांच्या दानपेटीत प्रत्येकाचं पैसे वाढले पाहिजे, अशा प्रकारचं भविष्यकाळात काम आपल्याकडून करायचंय, एवढी प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर मोबाईलचा एक विषय आहे, कमलाकर भाऊ बोलतील, चप्पलचा विषय ते बोलतील. मला एक साहेबाला हात वर विनंती करून चारी गेट उघडे झाले पाहिजे का नाही? लाडू काउंटर सुरू झालं पाहिजे का नाही? स्पेअर पार्ट सुरू झालं पाहिजे का नाही? या सगळ्या आमच्या कळकळीच्या भावना तुमच्यापर्यंत व्यक्त केलेल्या आहे. यानंतर जिल्हा अध्यक्ष कमलाकर कोते पाटील आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करेल. जय साईनाथ. कोणी पण उठू नका, तुम्ही जागेवर थांबा.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.